चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणीनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तर रामकृष्ण आले गेले त्याविन का जग राहिले, असं कोणत्या तरी संतांनी आपल्याला म्हटलं आहे. कारण कसं, जिथं आपण तुम्हाला माहिती आहे ना, भगवान विष्णूंचा अवतार म्हणजे राम आणि कृष्ण, आणि ते भगवान विष्णूचा अवतार असताना सुद्धा त्यांना आपलं मरण हे अटळ असताना सुद्धा त्यांना हे पृथ्वी सोडून जावं लागलं. तर आपल्यासारख्या मनुष्याची तर काय व्यथा. म्हणून मृत्यू हा अटळ आहे आणि तुम्ही मृत्यूला जर भ्यालात तर मृत्यू तुमच्या लवकर जवळ येतो असं म्हणतात. आज मी तुम्हाला त्याचंच एक उदाहरण सांगणार आहे. राजा परीक्षित. परीक्षित राजा हा पांडव पांडवांचा म्हणजे पांडवांचे वंशज होते परीक्षित राजा हे, आणि ते शेवटचेच वंशज होते असं म्हणतात. कारण परीक्षित राजा हा खूप पुण्यवान होता, तसेच तो दानधर्म पण खूप करायचा. असं असं म्हटलं जातं की परीक्षित राजा एवढा पुण्यवान होता की त्यांच्या पुण्यानं अख्खा स्वर्ग असा म्हणजे स्वर्गाला पण असं वा वाटायचं की परीक्षित राजा किती दानधर्म करायचा आहे. म्हणून परीक्षित राजाला एका म्हणजे कोणीतरी असं म्हणतात की परीक्षित राजाला एक मुकुट सोन्याचा भेट दिलता. तो मुकुट, कारण तो सोन्याचा मुकुट आहे, सोन्याचा मुकुट म्हणल्यावर सोन्याला अगोदरच कशाच्या तरी स्थानावर बसवलेला आहे. तर सोन्याचा मुकुट राजाने काय केला, कारण राजा हा दानधर्म करायचा, राजाला कुठल्याही सोन्याबद्दल त्यांना म्हणजे असं लालसा नव्हती. तर राजाने तो मुकुट आपल्या शयनकक्षेत असा ठेवला होता आणि राजा तो रोज त्या मुकुटाकडे पाहायचा आणि त्याला कधीही तो धारण करत नव्हता, कारण राजाला हा सोन्याबद्दल एवढी वासना नव्हती राजाला. पण तो मुकुट एवढा सुंदर बनवणाऱ्याने बनवला होता की त्याच्यावर हिरे जडित हे असं म्हणजे त्याची नक्षी एवढी सुंदर होती की असं एक दिवस परीक्षित राजाला वाटलं की हा मुकुट मी माझ्या डोक्याला नक्की परिधान करावा. म्हणून परीक्षित राजाने तो मुकुट घेतला आणि आपल्या डोक्यावर घातला. मग मुकुट हा डोक्यावर घातला तर तसंच ते सोनं होतं ना, सोनं घातल्यामुळं राजाच्या मनात वासना, काम, क्रोध, मत्सर, मोह हे जागं झालं आणि राजा हा शिकारीसाठी जंगलात गेला. शिकारीसाठी जंगलात गेल्यानंतर राजाच्या डोक्यात त्या मुकुट घातल्यामुळं ते मुकुटाचे विचार पण राजाच्या डोक्यात त्याप्रमाणे ते होऊ लागले. आणि एक ऋषी तिथं तपस्याला बसलेले होते. मग राजाला काय वाटलं, चला ह्या ऋषीची आपण काहीतरी म्हणजे चेष्टा करावी, म्हणून ते ऋषी तपस्याला बसले होते. तिथंच एक साप मरून पडला होता आणि राजाने तो साप ऋषीच्या गळ्यात घातला. हा साप ऋषीच्या गळ्यात घातला हे म्हणजे त्या ऋषीमुनींच्या मुलांनी पाहिलं आणि ऋषीमुनींच्या मुलांनी पाहिल्यानंतर ऋषीमुनींच्या मुलांनी परीक्षित राजाला असा शाप दिला की तुम्ही एका तपस्वी माणसाची तपस्या भंग करायला गेलतात, त्यामुळं तुम्हाला आठच दिवसात मृत्यू येईल आणि मृत्यू पण हा सापाच्याच म्हणजे सापाच्याच ह्याच्यातून तुमचा मृत्यू हा आठ दिवसाचा येईल, असा शाप त्या राजाने म्हणजे त्या गुरुपुत्राने परीक्षित राजाला दिला. आणि हा शाप ऐकल्याबरोबर परीक्षित राजाला कळलं की आपल्या हातून खूप मोठा गुन्हा झाला आहे. आणि ते असं म्हणजे मुकुट त्यांचा त्यावेळेसच खाली पडला आणि खाली पडल्यावर मुकुट कळलं की त्यांना खरंच आपल्या हातून खूप मोठा गुन्हा झाला आहे की आपण एका तपस्वी माणसाच्या माणसाला आपण दुःख दिलं. त्यामुळे तो राजानं त्या गुरुपुत्राच्या पाया पडतो आणि त्यांना म्हणतो की माझं खरं चुकलं, पण आता तुम्ही तर शाप दिलाय, पण मला ह्याच्याला ह्याला तुम्ही उप उश शाप म्हणजे तुम्ही ह्याला मला काहीतरी उपाय सांगा की ह्या शापापासून माझी मुक्ती भेटणार आहे. तर तो गुरुपुत्र म्हणतो मी तर शाप दिलाय आणि तुम्हाला आठ दिवसात तर हे मरण येणारच, पण तुम्हाला मी सांगतो की तुम्ही भागवत ग्रंथाचं पारायण हे आठ दिवसात करा, ज्या करून काय होईल, तुम्ही जे हे आता म्हणजे पाप केलं आहे का ते पापाचं तुमचं जे पुण्य कमी झाले त्या भागवत ग्रंथाचं पारायण केल्यामुळं तुमचं ते पापाचं म्हणजे रूपांतर पुण्यात होईल. त्यावेळेस आठ दिवस असं म्हणतात की राजा परीक्षिताने काचाचा बंगला बांधला आणि त्या आठ दिवसामध्ये त्यांनी कुणालाही आत येऊन दिलं नाही आणि आठ दिवसात त्यांनी भागवत चरणाचं गुरु भागवतांचं पारायण केलं आणि त्या शापातून मुक्तता मिळाली. आणि दुसरी कथा अशी सांगतात की शाप मिळाला, आठ दिवसात परीक्षित राजा हा मरणार होता. हे जेव्हा त्यांना परीक्षित राजाला कळलं, त्यांनी त्यापासून म्हणजे मरणापासून वाचवण्यासाठी त्यांनी काचाचा बंगला बनवला आणि काचाचा बंगला असा बनवला की त्याच्यात एकही प्राणी तो शिरला नाही पाहिजे. आणि आठवा दिवस जो उगवला त्या दिवशी राजा त्याच्या बंगल्यात असा फेरफटका मारत होता, कारण तो आठ आठवा दिवस होता. राजाला माहीत होतं माझं मरण येणार आहे, पण राजाने त्या दिवशी शिपाई आपल्या त्या काचाच्या बंगल्याबाहेर ठेवला आणि तो एकटाच त्या शयनकक्षात असा फेऱ्या मारत बसला. पण काय झालं, असं वाटलं की दुपारच्या वेळेस किंवा तीन ते चारमध्ये, कारण मरण तर अटळच आहे शेवटी, राजाला खालून राजाच्या म्हणजे महालाखालून एक बोरं विकणारी बाई चालली होती आणि राजाला काय माहिती, त्यावेळेसच राजाला असं वाटलं की आपण बोरं खावी. पण राजाने दिवसभर काही खाल्लं नव्हतं कारण त्याचं मरण होतं. पण राजाची वासना झाली की आपण बोरं खावी, म्हणून राजाने शिपायाला सांगितलं खाली एक बोरं विकणारी बाई, तिच्याकडून बोरं आणा, मला बोरं खायची इच्छा झाली. मग काय शिपाई गेले, शिपायाने बोरं आणली, राजा बोरं खायला गेला तर बोरात आळी निघाली आणि असं म्हणतात की ती आळीनीही सापाचं रूपांतर केलं आणि परीक्षित राजाला तो चावला आणि त्याच ठिकाणी त्यांचं मरण आलं. त्यामुळे ह्यातून आपल्याला एवढं शिकायला भेटतं की तुम्ही कितीही पळा आणि कुठेही पळा, ज्या दिवशी तुम्ही मृत्यू असेल त्या दिवशी तुम्ही बरोबर त्या मृत्यूच्या जागेवर जाता आणि तुमचा मृत्यू होणारे त्या दिवशीच होतो. त्यामुळे तुम्ही मृत्यूला कधीही घाबरू नका, देवाचं नामस्मरण करा आणि हा मनुष्य जन्म जर तुम्हाला नंतर पाहिजे नसाल तर तुम्ही देवाचं नामस्मरण करा आणि नामस्मरणाने एवढं पुण्य भेटवा की तुम्हाला डबल ह्या मनुष्य जन्मात यायची काहीच गरज नाही. त्यातूनच तुमचा मोक्ष प्राप्ती होईल आणि तुम्हाला ह्या वारंवार जन्ममृत्यूच्या मरणातूनही तुमची सुटका होईल. त्यामुळं तुम्हाला माझं एवढं सांगणं आहे की नामस्मरण करत राहा, कोणालाही दुखवू नका. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.